नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही? मस्त ना? आम्ही पण एकदम मजेत. तर आजचा दिवस असा आहे की म्हणजे आज आहे बेंदूर. तर आत्या बोलले की आज बेंदूर म्हणजे वर्षाचा पहिला सण असतो हा आपला, तर आपण पुरणपोळ्या बनवूया, बैलजोडा आहे घरात त्यांना पूजूया, आजच्या दिवशी पुजतात, त्यासाठी माझी पण करून घेते मी. आत्या तोपर्यंत मी निवेद करेपर्यंत आत्या तिथे बैलजोडा पूजून घेतील. तर मी तुम्हाला दाखवते आत्या बैलजोडा पुजताना. चला आपण बाहेर जाऊया, बघूया आत्या काय करतायत ते. ही बैल बघा आम्ही गावी घेतली होती, चार वर्ष झाले.
आवे
माऊ पोटात होती तेव्हा घेतलं होतं, गावाला बैलपोळा होता ना तेव्हाही बैल घेतली होती, बैलाची जोड.
मला
इथे आत्या आल्यात, आत्याने पूर्ण तयारी केली, पाट मांडलाय, तर ते पीस आणि तांदूळ ठेवलं, पीस पीस पण हातरलाय आणि तांदूळ ठेवले त्याचे, अगरबत्ती लावतात.
निवद दिवस गेल्यावर मग बघू, पाणी दिवस ठेवून लवकर.
तर आत्याने इथे इथे माऊ पण पाया पडते, चिऊ पण आता ट्युशनमधून आले ती पाया पडते. आत्या आपण म्हणजे हे काय काय करतो आपण सांगा ते.
वर्षातून एकदाच हा बेंदूर असतो. गावाला सर्वीकडे करतात. आता मुंबईला आम्ही बैल आणल्यात म्हणून आपलं मांडली पूजा करतोय. वर्षातला सण असतोय, परंपरा आहे बैलाची जोडी पूजायची असते. ते वर्षभर काबाड कष्ट करतात म्हणून पूजा पाठ करायची, निवद दाखवायचा पुरणपोळीचा करून, हेच असतं समाधान.
म्हणून आज आम्ही मुंबईत पहिल्यांदा इथं बैलांना पूजलंय.
हा.
गावी आम्ही हरवर्षी करतो पण यावेळी मुंबईत. आणि ही हे बैलजोड आहे ना कोरोनामधलेच, जेव्हा मा कोरोनामध्ये माऊ पोटात होते आणि आम्ही गावी गेलो होतो.
माझेच
आता बघा आम्ही प्रत्येक वर्षी बघा हे बैलजोडा पुजतो, गावी असलो की गावी पुजतो आणि मुंबईत असलो की मुंबईत पुजतो. माऊला हळदी कुंकू लावायचं लय हे झालंय.
मम्मी आणि तेव्हा माव पडे होती तेव्हा आमच्या चौ तिघा चौघांना घेतलेलं बापूने ना का
हा तेव्हा किती आपल्याकडे जोड होते, चार जोड होते.
माझे झाले सगळ्यांचे तुटले.
हम्म हा कर कर
मी पण जाऊ
नाम पहिलं तिला करू दे नाम. <laughs> आता दीदी माऊ थांबा पपड्या.
आता मी आम्ही दूध लावतो.
हम्म
अरे नाही ना, आपण दूध लावूया.
लवकर लवकर करा. आता पुजून झाले, आता ह्याला निवद दाखवायचंय, कारण की हे वर्षभर आपल्या शेतात काम करतात, मग एक दिवस त्यांचा पण असतो बेंदूर म्हणून, म्हणून आपण
त्याला निवद दाखवायचं. हा.
हा त्यांचं
ह्यांना आजच्या दिवशी पुजतो.
मी इथे डाळ शिजवून घेतले आणि पीठ पण मळून ठेवलं आहे. आता गूळ बारीक करते, कारण की डाळ मला त्याच्यात म्हणजे शिजवून परतून घ्यायचे. तर बघा तुम्ही, मी इथे डाळ परतते गुळामध्ये. गूळ किती विरघळला आहे, पातळ झाला आहे. आता हे पूर्ण डाळ शिजवून घ्यायचे, म्हणजे परतून घ्यायचे, घट्ट करायचे. परतून झाले. आता मी आमटी करायसाठी इथं टोप ठेवला आहे. हा बघा, हा मसाला वाटून घेतला आहे थोडा. आणि आता कढीपत्त्याची आणि मसाल्याची फोडणी देते, हिंग आणि कढीपत्त्याची फोडणी देते. कढीपत्ता कढीपत्ता भाजले, त्याच्यानंतर आपण हा मसाला टाकूया, तेलामध्ये परतून घेऊया. मसाला परतून झाला आहे आपला. आता यामध्ये मी दोन चमचे चटणी टाकणार आहे, लाल तिखट. हा आमचा घरचा मसाला आहे. आता तेलात मी चटणी पण परतून घेतली. आता साईडने तेल सुटेल ना तेव्हा आपण हे डाळीचं पाणी काढून घेतले आणि ही थोडी डाळ काढून घेतली होती, हिला मी मिक्सरमध्येच वाटून घेतले. ते पाण्यात ॲड करणार आणि आमटीमध्ये म्हणजे हा मसाला बनवला आहे ना या मसाल्यामध्ये टाकणार आहे. तर इथे मी डाळ मॅश केलेली वाटून घेतलेले, पाणी टाकून ह्याच्यामध्ये ठेवलं आहे, म्हणजे ओतलं आहे. आता हे डाळीचं पाणी आहे, हे आपल्याला डाळीचं पाणी ह्यामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, डाळ नितून घेतली, त्याचा घट्टपणा ह्यात राहिला आहे. ह्यामध्ये थोडं पाणी घेऊन घ्या. आता मी हे सगळं एकत्र करून घेतलं आहे. ह्याला थोड्याने कड आला ना की जरा कलर छान दिसेल. तर आता आपली आमटी तयार आहे. ह्यात फक्त दीड चमचा मीठ टाकायचं आहे मला. पुरण बघा एक लाईनीने छानपैकी पडले. आता पटकन वाटून घेते पुरण. माव माझी मदत करायला आली, मी नको बोलली म्हणून ती उलटी चालली मागे मागे. <laughs> बघा बोले परत निघाली, पण मग अशी ती परत जाऊन परत आले. भूत कसा चाललाय आमचा बघा उलटा उलटा. ही डॉल काही सोडत नाही, किती चांगल्या डॉल आणा, पण माऊला नवीन नकोय, जुनेच पाहिजेत. फाटलेल्या असू दे, काळ्या होऊ दे, पण आम्ही काय नवीन घेणार नाही. बघा माऊची डॉल बघा, माऊसारखी काळी आहे. <laughs> नाही भरपूर आहेत.
Bye bye, see you.
Bye bye. See you. अरे बापरे, मी तुझी पप्पी नाही घेतली.
आता तू माझी पप्पी घेणार आहेस? कशाला पप्पी, मला काम करू दे ना माऊ प्लीज. <laughs> झाली पप्पी, झाली घेऊन.
दोन्ही
ती बा आनंदी दीदी आली. अगं कोण नाही व्हिडिओ काढते मी तुझाच. ती बा आनंदी दीदी आली. बघ हिला राग कसा आला. आनंदी हाय, खेळायला आलीस ना माऊ सोबत? जा घेऊन. ही बाई हिची बाहुली घेऊन पडली इथे. आता बघ कशी येईल लोळत लोळत. <laughs>
आता हिला असं
नको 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 जास्त, थोडंच कर बाळा. ए जा हॉलमध्ये जाऊन खेळा, इथं गरम होतंय. माऊ जा बाळा,
चला, नाही तर तुला उचलून दे. चल चालत, चल मग गाडीवर, चल गाडीवर.
जा बाळा लवकर. अगं लादी गार लागते, पूर्ण कचरा पुसून चालली मला असं वाटतंय. थंड लागतं तरी कळत नाही.
मी
माऊ लादी थंड आहे बाळा, उठ, असं नाही करायचं. ऐकणार नाही पोरगी, खरंच नाही ऐकणार. गेली अशीच.
अगं बाई,
आगाऊपणा आहे ना दिवसेंदिवस वाढत चालले. ती काय हट्टी झाली पूर्ण, ऐकायला मागत नाही. आता मी तर पुरण वाटत होते तर मला करायचंय मला करायचं नको बोले म्हणून ती अशी उलटी गेली. लय आगाऊपणा करते. आमटी आपली तयार करून झाले बघा. तर कसा आलाय त्याला तरी तरी इथं तवा ठेवलाय.
मला पण झोपता लागते.
<laughs> इथे पीठ अगोदरच मळून ठेवलं होतं मी.
मम्मा, मला तो चालून आले.
आणि हे पुरण आहे, हे आता वाटून झालं, आता पुरणपोळी करायला घेते. चोर आला, चोर आला बघा, पीठ घेऊन चाललाय चोर आमचा.
या या याला
तुला घ्यायला कशाला येऊ?
या या.
आम्ही नाही येणार, तुम्ही जावा बाबा. काय करणार आहे तू? काय करणार आहेस?
आता जेवण बनवणार आहे.
जेवण बनवणार आहेस?
ए आता ते राखायला पडलं.
तिथं लाटणं पडलंय तुझं.
काकी, हॅलो हॅलो रोनाल्डो
मी सानी बघा काय झालं. अगं ए बाई, इथे कुठे येतेस?
पडलेले पण मला पण तिथं मला पण तिथं लागते.
हा असं दाखव.
मला असं पण करता येतं.
काय काय एक एक टॅलेंट दाखवते, नंतर दाखव. चल मला स्वयंपाक करायचंय. आणि हिच्या बरोबर माऊ.
चालेल, बाय. मला.
आता आत्या इथे आलेत पोळ्या लाटायला. इथं निवत करून ठेवलाय आणि त्या आत्या पोळ्या लाटतात आणि मी पचवणार आहे. पोळी बघा कशी फुगते.
तेल टाक.
पुन्हा केलं काढलेले.
वा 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 वा, वाफ आली वाफ आली सगळी मोबाईलवरती.
खालची पचू दे, खाली नको तर करपलेले.
ही करू ना.
हा ती पचू दे आता, ती पचली नको.
हम्म. हा या साईडने पूर्ण पचली, छान पोळी फुगली. तरी पोळी आता टोपल्यात गेले. आता ही दुसरी पोळी, सॉरी तिसरी पोळी. आणि इथे माऊ आले काय करायला?
चपाती आणि माझी
तुझी चपाती कोण खाणार ग ही?
पण माझं माझी चपाती
आता तू एवढ्या घाणीत करणार तर कोण खाणार ग तुझी चपाती?
आता झाला माझी चपाती
नंतर नंतर नंतर, आता नको जा गप्पा बास. नंतर बघ आता इथं पोळी पोळी होती आपली, नंतर करूया. हा हा शेवटी शेवटी हा, तोपर्यंत तू लाट मस्त शेप दे त्याला, स्टार बनव स्टार, जा पळ पटकन.
माझी.
तर आत्या इथे आलेत आता निवद ठेवायला, निवद दाखवायला. आत्या शिंगात काय ठेवताय तुम्ही?
ये त्या लागतं बैलाच्या शेंगात ठेवायला शेंगे. एक कुठे गेलं तिथं राहिलं काय घरात?
नाही असेल ह्या ताटात असेल दुसरं. ची इथे बघ आहे का?
नाही ताटात. नाही, दोन आहेत.
तर आत्याने बघा इथे यांच्या शिंगांमध्ये काय आहे हे शेंगोळे, शेंगोळे ठेवलेत.
शेंगोळे घातले. पाया पड रे तू, तुम्ही बी पडा पाया.
मामा पाया पडा चला,
पड.
सगळ्यात मोठे.
थांब जरा, पण आणते.
इथे एका साईडला ठेव. तर इथं आता निवद दाखवून झालेला आहे. मामा या पाया पडा,
जा पडा जा पाया तुम्ही.
इथं उभं राहा, हम्म पाया पडा.
उलटी करत पोरगी ठसका लागला. दे तिकडे टाकू दे मला, देवाला नेऊन टाकू दे. अगं दे की टाकते.
काय असं नको.
आता बघा निवद पण दाखवून झालाय, राहिलेल्या पोळ्या लाटून घेतल्या आता आत्याने मी. आणि इथे मामा बघा व्हिडिओ बघतायत. हा काल रात्री काल बनवलेला व्हिडिओ आहे. ते चिवचं मावचं बघा कशी चालली नाटकी. अगं पडशील. आणि इथे बघा ही आगाव डॅमेज पोरगी अशी लटकली इथे.
चिऊ स्वतःलाच बघते. हा चिऊ स्वतःलाच बघते. ही पडणार आहे, ही ना एक दिवस पडणार आहे. हिला सोडा खाली, सोडा खाली. चल बस आता, आता आपण जेवूया. चल हं?
हा, चल बस बस कर. बस कर.
जेवायचं का?
हा, चल जाऊ दे, जेवण जेवण.
एका जागेला उभा. आता सगळे जेवायला बसले तिथे. माऊचा चाललाय खेळ.
ए ए ए ए दाढीवाला इतका मोठा ऍक्सिडेंट झालाय, तुला ऐकू नाही आलं?
ती काय बसत नाही शांत. चिऊ पण बसले, मी पण बसले. माऊ जेवून घे ना पटकन. हा जेवून घे पटकन, चल बस. त्यांचं जेवण झालंय अगोदरच.
या जेवायला, जेवायला या तुम्ही पण.
ठोकून गेलो होतो.
हा माऊला असं बोलायचं असतं. आता जेवायला आपण ती काही जेवत नाही. त्यांना काय करायचं? तुझे किती नेलपेंट आहे ते. ती बोलते किती नेलपेंट आहे बघा माझ्याकडे. एट सेवन वन टू गेला डायरेक्ट एट सेवन.
One, two, three, four, seven, eight, nine, eleven.
गप्प बसा जोशी, गप्प बसा. असं धीर सोडून कसं चालेल?
Ten कुठे गेला? आणि फाय आणि सिक्स तो गायब. आता बालवाटिका वनला जाते ना, तर सारखा वन टू चालू असतं तिचं.
मम्मा, बालवाटिका गेली आहे, जाणार नाही ना?
हा गेली, ते गेली. चल आता ये जेवायला, चल पटकन माऊ. हिच्या बहिणीचं प्रेम.
याला काय
माऊ गप्पा बस.
आ आ
गळा हवालाच पोरीचा. माऊ शेवटी जेवायला बसले. फिरून फिरून झाले ना, आता जेवते. तिला आमटी भात लावतो. बा बापूंच्या जवळ बसले. सांगितलं आमटी आणि काय खाते माऊ? भात ना? तिखट खातेस ना? तिला पण गोड नाही आवडत. भात कालवून खाते. अगं तू कशी जेवतेय? देते देते, अजून देते, थांब.
पाणी तुला दे, तिला पाणी प्यायला.
हे घ्या. म्हणते किती थोडीशी आमटी दिली. थांब देऊ अजून.
यो, यो. हे असं घ्यायचं, खायची बाजू जवळ घ्यायची आणि असं खा. त्यातलं त्यात घ्या. मी आपली हा, पाणी प्या अगं बापू, पाणी पितात तुझं.
हात फोल्ड केला तिचा, हात धरून खात होती कपड्याचा. जेवण घ्या, जेवण घ्या.
बापू तुझ्या ताटातलं खात्यात.
आमचं आता जेवण करून झालंय. आता फक्त शिवच राहिले जेवायची. तिला जरा वेळ लागतो जेवायला, पण आहे माऊचं पण सगळ्यांच्या मागून तिचं पण झालं जेवण. मी माझा व्हिडिओ आता इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा आहे हे कमेंट करून मला तुम्ही नक्कीच सांगा. तर चला, बाय बाय, गुड नाईट.